मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये हा साधा कटोरी ब्लाऊज आहे, बघू शकता. हे पहा, कटोरीला टक्स कसा द्यायचा आहे, कटोरी आपली गोल व्यवस्थित इथे जॉईन झालेली आहे ते सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. हुकलुक पट्टी आपण कशा पद्धतीने जॉईन करायची आहे आणि ती आपल्याला किती इंचाची काढायची आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या कटोरी ब्लाऊज संबंधित खूप महत्त्वाच्या मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला एक विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, हा साधा ब्लाऊज कटिंग केलेला आहे, बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजला टक्स कशा पद्धतीने द्यायचा आहे, क्रॉसपट्टी कशा पद्धतीने जोडायची आहे आणि हुक लुक पट्टी आपण कशा पद्धतीने जॉईन करायची आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे. हे पहा, या अशा पद्धतीची क्रॉसपट्टी आहे काढलेली. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे क्रॉसपट्टी कशा पद्धतीने काढायची आहे. हे पहा, ही क्रॉसपट्टी आहे, ही कटोरीसुद्धा कटिंग केलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने समोरासमोर ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून उलटसुलट होणार नाही. आता इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे. हे पहा, हे टोक अशा पद्धतीने ठेवा, जेणेकरून तुमचं हे उलटसुलट होणार नाही. अशा पद्धतीने ठेवून घ्या. आता हे टोक इकडच्या बाजूला घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे खालच्या बाजूला इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे. हे पहा, इथला टक्स खालच्या बाजूचा आपण 1.5 इंचावरती देणार आहोत. इथे खालच्या बाजूला मी 1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. असा आडवा टक्स. आता उभा टक्स आपल्याला 2.5 इंचावरती घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही पण आपल्याला टक्स त्याच पद्धतीने द्यायचे आहेत. इकडचे सुद्धा बाजूचा अशाच पद्धतीने आपल्याला द्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीने हे आपण इकडच्या बाजूला ठेवलेलं आहे. आता इकडची बाजू ह्या बाजूला ठेवायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता इकडचा आपण 1.5 इंचावरती घेऊया खालच्या बाजूचा. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूचा आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे, आणि एक लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, आणि समोरासमोर ठेवून बघा अशा पद्धतीने, जेणेकरून हे टक्स आपले एकसारखे झालेले आहेत का, खूप महत्त्वाचं असतं. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने, आणि पुन्हा आपल्याला त्याच्यावरतीच एक शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने हा टक्स दिलेला आहे. पुन्हा मी ह्याच्यावरतीच एक डबल शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथे काय करायचं, हा कपडा कधीही कट करत जाऊ नका. हे पहा अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवत जा. हे पहा अशा पद्धतीने आपण हा टक्स देऊन घेतला.
हे पहा अशा पद्धतीने. आता ह्या सुद्धा बाजूचा ह्याच पद्धतीने आपल्याला टक्स द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने फक्त व्यवस्थित पकडा. त्याच्यावरतीच परत आपल्याला एक डबल शिलाई घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे पण हे आपल्याला हे पहा अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिलाई मारायची आहे. हे कधीही कट करत जाऊ नका. हे पहा ही सुद्धा बघू शकता किती व्यवस्थित आलेले आहे दोन्ही सुद्धा. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे पहा अजून एक मधून एक आपल्याला टक्स द्यायचा आहे, जेणेकरून कोणाकोणाला बऱ्याच मैत्रिणींना टोक आवडत नसतं, नाही नसेल आवडत तर अशा पद्धतीने 2 पीस कटोरी कशी असते त्या पद्धतीने आपण इथे टक्स दिला तरी चालतो. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे कशा पद्धतीने आपल्याला तो टक्स द्यावा लागतो. आता इथे काय करायचं हे पहा अशा पद्धतीने, हे पहा बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा आणि इकडच्या बाजूचा आणि इकडच्या बाजूचं मार्किंग समान करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने घडी करून घ्या. हे पहा 1.75 इंच, इथे 1.75 वरती मार्किंग करून घ्या छोटंसं. आता इकडच्या बाजूला पण आपल्याला तेच 1.75 घ्यायचं आहे. हे पहा बरोबर आहे आपलं 1.75. हे पहा इकडच्या बाजूला सुद्धा मी 1.75 घेतलेला आहे आणि ह्या बाजूला सुद्धा मी 1.75 घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, हे पहा इथून थोडी थोडी शिलाईमध्ये आपल्याला पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे शिलाईमध्ये सापडलं पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारत मारत ह्या बाजूला यायचं आहे. आता हे पहा इकडच्या बाजूला शिलाई मारत यायचं आहे आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण. आता ह्याच्यावरती अजून एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने आपण शिलाई मारून घेतलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने हा बघू शकता इथे टोक सुद्धा दिसत नाही आणि कटोरीचा भाग सुद्धा एकदम खोलगट तयार होऊन जातो आणि बसायला त्याच्यामुळे तो खूप व्यवस्थित बसतो. हे पहा अशा पद्धतीने हा झालेला आहे आपल्या कटोरी एक बाजू आपली शिलाई करून. आता दुसऱ्या सुद्धा बाजूला त्याच पद्धतीने आपल्याला हे पहा अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे उलट. हे पहा थोडंसं फोल्ड करून घ्या अशा पद्धतीने. आणि ह्या बाजूला कसं घेतलं आपण 1.75 1.75, तसंच इकडच्या बाजूला सुद्धा आपल्याला 1.75 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे 1.75 वरती घ्यायचं आहे आणि ह्या बाजूला सुद्धा आपल्याला 1.75 वरती घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे सापडलं पाहिजे आपल्याला शिलाईमध्ये.
आता ह्याच्यावरती पुन्हा एकदा आपल्याला एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली शिलाई झालेली आहे. बघू शकता ही सुद्धा कटोरी किती व्यवस्थित झालेली आहे. हे पहा अशा, आणि दिसायला सुद्धा टू पीस कटोरी सारखी दिसते. शिवाय टक्स आपला टोक सुद्धा येत नाही, आपला टक्स सुद्धा इथे व्यवस्थित झालेला आहे. बघू शकता दोन्ही सुद्धा बाजूच्या, फक्त मार्किंग व्यवस्थित करा. आता हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने इकडची बाजू इकडच्या बाजूला ठेवा आणि इकडची बाजू इकडच्या बाजूला ठेवा. हे पहा अशा पद्धतीने आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. हे पहा ही कटोरी आपण जॉईन केलेली आहे, टक्स दिलेला आहे. अशा पद्धतीने ह्या भागावरती उलटं ठेवायचं आहे. एकदम सावकाश खेचायचं नाही, एकदम सावकाशमध्ये शिलाई मारत घ्यायची आहे आपल्याला. आणि अर्धा इंच आपल्याला शिलाईमध्ये पकडायचं आहे. अशा पद्धतीने आता ह्याच्यावरती आपल्याला पुन्हा एकदा एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने आपण शिलाई करून घेतलेला आहे. बघू शकता आपला कटोरीचा आकार सुद्धा किती व्यवस्थित आणि गोल आलेला आहे. हे पहा, आणि बसायला सुद्धा खूप व्यवस्थित बसणार आहे. आता ही कटोरी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावरती उलटं ठेवायचं आहे. खालच्या बाजूने आपल्याला जॉईन करायला सुरुवात करायची आहे. आता ह्याच्यावरती पुन्हा एक आपल्याला एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने हे जॉईन झालेले आहे. बघू शकता हे पहा एकदम व्यवस्थित आपला आकार सुद्धा इथे व्यवस्थित आलेला आहे कटोरीचा. दोन्ही सुद्धा बाजू आपल्या व्यवस्थित जॉईन करून झालेले आहेत. आता आपल्याला खालच्या बाजूला क्रॉसपट्टी जॉईन करून घ्यायची आहे. हे पहा ही सुद्धा बाजू व्यवस्थित जॉईन करून झाली आणि ही सुद्धा बाजू आपली व्यवस्थित जॉईन करून झालेली आहे. आता क्रॉसपट्टी जोडून घेऊया आपण. हे पहा ही क्रॉसपट्टी आहे.
हे पाहि, ही उंच बाजू आहे बघा, ते नेहमी ह्या बाजूला असते, एवढं इथं लक्षात ठेवायचं आहे, ह्या बाजूला असते. हे पहा, अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून घ्या, जेणेकरून उलट सुलट होणार नाही. ही क्रॉसपट्टी आपल्याला अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवायची आहे. तर इथून जॉईन करायला सुरुवात करायची आहे. अर्धा इंच आपल्याला शिलाईमध्ये पकडायचा आहे. हा खालच्या बाजूचा टक्स हे पहा ह्या बाजूला घ्या अशा पद्धतीने. हे पहा, अशा पद्धतीने जॉईन करून घेतली. हे पहा, बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने हे जॉईन झालेले आहे. आता इथे वरच्या बाजूला आपल्याला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे मध्ये घ्यायचं आहे आणि हे शिलाई दिलेलं आपण ह्याच्यावरती ठेवून आपल्याला शिलाई मारायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने पकडायचं आहे. एकदम सावकाश दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजायला हे सोपं जाईल. आता हे सर्व आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि जरी तुमची क्रॉसपट्टी थोडीफार शिल्लक राहिली तरी तुम्ही इथे पूर्ण शिलाई झाल्याच्या नंतर फक्त ती कट करायची आहे, आधीच कट करायची नाहीये. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे थोडंसं शिल्लक आहे, अशा पद्धतीने हे कट करून टाकायचं आहे. हे पण अशा पद्धतीने ही आपली जॉईन झालेली आहे. दुसऱ्या सुद्धा बाजूची आपल्याला अशाच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. पहा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित जॉईन झालेली आहे, बघू शकता. आणि क्रॉसपट्टी दिसायला सुद्धा खूप व्यवस्थित दिसते. आता ह्या बाजूची क्रॉसपट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. पहा, अशा पद्धतीने ठेवा. आता हा भाग ह्याच्यावरती उलटा ठेवून घ्यायचा आहे. याचं सुद्धा उलट सुलट असतं, त्याच्यामुळं काळजी घ्यायची आहे आपल्याला जॉईन करताना. हे पहा, अर्धा इंच आपल्याला शिलाईमध्ये इथे पकडायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे टक्स दिलेला आपण ह्या बाजूला घ्या. हे पहा, अशा पद्धतीने आपण शिलाई मारून घेतलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे फोल्ड करत करत घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने पकडा, व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे सर्व बाहेर काढून घ्यायचं आहे आपल्याला.
हे पहा अशा पद्धतीने. आता इथे सुद्धा आपली थोडीशी शिल्लक राहिलेली आहे. हे पहा पूर्ण झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने एकदम सरळमध्ये ही कट करायची आहे. हे पहा ह्या लाईनीमध्ये बरोबर ही कट करून घ्यायची आहे. आता ही सुद्धा आपली क्रॉसपट्टी एकदम व्यवस्थित जॉईन करून झालेली आहे, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा बाजूच्या व्यवस्थित आपले क्रॉसपट्टे जॉईन झालेले आहेत. हे पहा बघू शकता. आता इथे आपल्याला हुकलूक पट्टी काढायची आहे. हे पहा हा मी कपडा घेतलेला आहे, ब्लाऊजमधला जेवढा शिल्लक आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे मी थोडंसं जॉईन करून घेतलेलं आहे. हे पहा इथे सुद्धा मी जॉईन करून एक दाबटीप टाकून घेतलेली आहे. जर कपडा थोडासा शिल्लक राहिला तर त्या पद्धतीने जॉईन करून घ्या तुम्ही आणि एक दाबटीप टाकून घ्या. अशा पद्धतीने मी जॉईन करून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूला एक दाबटीप टाकून घेतलेली आहे. हे पहा मी हा कपडा ह्याच्यावरती ठेवून घेते अशा पद्धतीने आणि एक सरळ लाईनीमध्ये हा कट करून घेते. हे पहा सर्वात आधी काय करायचं आहे, हा सरळ लाईनीमध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जरी जॉईन करून घेतला तरीसुद्धा. आता इथे आपल्याला हुक लूक पट्टी आपल्याला मी नेहमी सांगत असते तुम्हाला 2.5 इंचाची काढत जा आणि ह्या बाजूला जेवढी लागते ना आपल्याला उंचीला तेवढी, आणि त्यामध्ये फक्त अर्धा इंच थोडीशी वाढवून काढा, जेणेकरून खालच्या बाजूला आपल्याला ती फोल्ड करावी लागते. त्यासाठी आपल्याला अर्धा इंच क्रॉस पट्टीच्या मापानुसारच थोडीशी आपल्याला इथे जास्त काढायची असते, कारण की क्रॉसपट्टीत इथे जॉईन झाल्याच्या नंतर आपण तिथं ती फोल्ड करून टाकतो, त्यामुळे आपल्याला थोडीशी जास्त काढायची आहे. आता इथे काढायची आहे आपल्याला हुकलूक पट्टी, काच बटन पट्टीसुद्धा तुम्ही इथे म्हणू शकता. हे पहा 2.5 इंचाची काढायची आहे आपल्याला. दोन्ही मी एकावरती एक ठेवून घेतलेला आहे. दोन्ही बाजूंना सुद्धा आपल्याला 2.5 इंचाचीच काढायची आहे. हे पहा 2.5 इंच इथे मार्किंग करून घ्या, नाही लक्षात आलं तर हे पहा इथे मार्किंग करून घ्या. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्या सरळ आणि एक लाईन ओढून घ्या. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं आहे मी. हे मी कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने मी हे कट करून घेतलं. आता हे मी ठेवून दाखवते मी तुम्हाला. हे पहा अशा पद्धतीने झालेली आहे आपली. हे पहा आता बघू शकता इथे फक्त खालच्या बाजूला थोडंसं अर्धा इंच आपल्याला जास्त घ्यायची आहे. इथे खालच्या बाजूला उंची आहे तेवढीच इथे फक्त अर्धा इंच वाढून घ्यायची आहे खालच्या बाजूला, तिथे आपल्याला फोल्ड करायचे आहे त्यासाठी. आता इथे कट करून घ्या. अशा पद्धतीने दोन्ही बाजूच्या आपल्या दोन निघालेल्या आहेत. ह्या बाजूला हुक पट्टी लावतो आणि ह्या बाजूला आपण लूक पट्टी लावत असतो. आता हे पहा आता इथून आपल्याला ही जॉईन करायला सुरुवात करायची आहे आणि अर्धा इंच आपल्याला शिलाईमध्ये पकडायचं आहे. हे पहा वरती ठेवा अशी.
आता इथे बघू शकता, इथे थोडंसं अर्धा इंच आपण जास्त घेतलेले आहे. हे पहा, अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे. समान झालं पाहिजे हे. हे अंतर हे क्रॉसपट्टीचं हे आणि ही पट्टी आपण जॉईन करत वरून घेतलेले आहे ते अंतर हे एकसारखं झालेलं पाहिजे, हे समान. वरती खाली सुद्धा घेऊ नका. हे पहा, अशा पद्धतीने इथे फोल्ड करून घ्या, तेव्हा ते दिसायला सुद्धा आपल्याला व्यवस्थित दिसते. हे पहा, बघू शकता एकदम सरळ लाईनीमध्ये आलेले आहे. त्यासाठी फक्त अर्धा इंच वाढून घ्या आणि इथे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता वरच्या बाजूला हे पहा, बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने इथे एक आपल्याला एकदम कडेला एक दापटीप टाकून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक दापटीप टाकून घ्यायची आहे. आता इकडच्या बाजूला हे पहा अशा पद्धतीने थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे शिलाई मारलेली आहे आपण अर्धा इंचाची, त्याच्यावरती हा कपडा हे पहा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्या आणि पुन्हा एकदा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. हे पहा, बघू शकता, परत एकदा मी दाखवते तुम्हाला. हे पहा, हे बरोबर लाईनीमध्ये झालेलं पाहिजे. हे पहा, किंवा इथे एक तुम्ही शिलाई मारून घ्या, जर नाही तुम्हाला पकडायला तर शिलाई मारून घ्या तिथे. हे पहा अशा पद्धतीने पकडा. हे पहा, ही शिलाई आहे ना त्याच्यावरती हे पहा अशा पद्धतीने ठेवा आणि पुन्हा एकदा अशा पद्धतीची घडी घालून घ्या. आणि ही पट्टी ना थोडीशी मोठी, ज्या पद्धतीने मी सांगितलं आता त्या पद्धतीने काढा. हुक लावल्यानंतर ते दिसायला सुद्धा आपल्याला व्यवस्थित दिसते. आता इथे एक शिलाई मारून घ्या. अशा पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे मी, बघू शकता ही पट्टी सुद्धा दिसायला व्यवस्थित दिसते. हे पहा, हुक लावल्याच्या नंतर इथे तुम्ही हात शिलाई केली तर सुद्धा चालेल किंवा अशा पद्धतीने ठेवलं तरी सुद्धा चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. आता दुसऱ्या बाजूची सुद्धा आपल्याला पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. पहा, ह्या बाजूची ती हुक पट्टी आपण जॉईन केली, आता ही आपण लूक पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. आता ही पट्टी हा भाग अशा पद्धतीने उलटा ठेवायचा आहे आपल्याला आणि ह्याच्यावरती ही पट्टी अशा पद्धतीने ठेवायची आहे. इथे थोडंसं फोल्ड करून घ्या समोरासमोर, म्हणजे हे समान मार्कावरती झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पहा, अशा पद्धतीने कमी जास्त होऊ देऊ नका, इथे व्यवस्थित घ्या. हे पहा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित आलं पाहिजे हे.
अशा पद्धतीने तुम्ही इथे फोल्ड करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने झालेलं आहे. आता हे अशा पद्धतीने करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने मी इथे शिलाई मारली. हे पहा अशा पद्धतीने झालेलं आहे. आता हे सुईचं करून घ्यायचं आहे आपल्याला. ही बाजू उलट्या बाजूने जो जॉईन करून घेतो आणि वरती काढतो आपण ती लूकपट्टी. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, नाही जमलं अशा पद्धतीने पकडायला तर इथे एक शिलाई मारून घ्या. हे पहा इथे आता थोडंसं फोल्ड करून घ्या आणि अर्धा अर्धा इंचाची शिलाई मारली ना आपण, हे पहा इथे शिलाई मारून घ्या आणि इथे एक शिलाई मारून घ्या आणि ह्याच्यावरती ठेवा अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि ह्याच्यावरती अर्धा इंचाची शिलाई आहे. जास्त पण इकडच्या बाजूला घेऊ नका, पटकन निघून जाईल. हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवायचं आहे आणि इथे एक आपल्याला 5 नंबरची शिलाई मारायची आहे. हे पहा इथे एक 5 नंबरची मी शिलाई मारून घेतलेली आहे. थोडंसं वरच्या बाजूला शिल्लक आहे ते मी अशा पद्धतीने कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने हे जॉईन झालेले आहे, बघू शकता. हे पहा एकदम व्यवस्थित आपली पट्टी जॉईन झालेली आहे. इथे नेहमी तुम्ही काय करत जा, 5 नंबरची शिलाई मारत जा, जेणेकरून हुक लावतो ना मग कमी आपण 3 किंवा 2 नंबरची मारली तर मग आपल्याला धागा थोडासा आपल्याला तोडावा लागतो. त्यासाठी 5 नंबरची शिलाई मारा, बरोबर ती हुकसुद्धा आपलं तिथं बसून जातं. हे झालेलं आहे शिलाई करून आणि दुसरी पट्टीसुद्धा आपली शिलाई करून झालेली आहे. आता इथे बघू शकता हे पहा आपलं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. त्यासाठी खेचत जाऊ नका, एकदम व्यवस्थित अलवारमध्ये आपल्याला ती जॉईन करून घ्यायची आहे. जर तुम्ही जास्त खेचली जॉईन करताना हुक लूप पट्टी तर एक भाग मोठा आणि एक भाग छोटा अशा पद्धतीने ती होऊन जाते. एकदम अलवारमध्ये आपल्याला जॉईन करत घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. ते खूप महत्त्वाचं असतं, कारण की बऱ्याच वेळा मग हुक उचललं जातं, व्यवस्थित बसत नाही. त्यासाठीच मार्किंग करणं, समान मार्किंग व्हायला पाहिजे. हुकांचं सुद्धा आणि लुकसुद्धा तयार करतो त्याचं सुद्धा मार्किंग आपल्याला इथे व्यवस्थित करायचं आहे. आता इथे आपण समान मार्किंग करून घेऊया. हे पहा अर्धा इंच वरच्या बाजूला आपल्याला सोडून द्यायचं आहे. सर्वात आधी आपण हुकांचं मार्किंग करून घेऊया किंवा इकडच्या बाजूचं घेतलं तरी सुद्धा चालेल, इकडच्या बाजूचं घेऊया. हे पहा अर्धा इंच आपल्याला इथे पायपिंगसाठी लागतं, अर्धा इंच आपल्याला तिथे सोडून द्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने नंतर मार्किंग करायचं आहे. हे पहा आता हे टोक ह्याच्यावरती ठेवून घ्या, इथे मार्किंग केलं ना आपण त्याच्यावरती ठेवून घ्या अशा पद्धतीने. हे मार्किंग केलेलं आहे बघा, ह्याच्यावरती ठेवून घ्या अशा पद्धतीने. आता इथे बघू शकता हे पहा एक क्रॉसपट्टीवरती आपलं एक मार्किंग येत आहे. क्रॉसपट्टीवरती मार्किंग आलं ना की तो ब्लाऊज बसायला सुद्धा खूप व्यवस्थित बसतो. हे पहा इथे एक मार्किंग करून घ्या अशा पद्धतीने. आता हे मार्किंग केलेलं हे पहा हे अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे पहा अशा पद्धतीने ठेवलं, इथे एक मार्किंग केलं, इथे एक मार्किंग केलेलं आहे. आता हे मार्किंग ह्या मार्किंगवरती ठेवून घ्यायचं आहे. खूप सोपं आहे, नक्की तुमच्या लक्षात बसणार आहे. हे पहा इथे एक मार्किंग करून घ्या अशा पद्धतीने, हे पहा आणि इथे एक मार्किंग करून घ्या. आता बघू शकता एकदम समान मार्किंग झालेलं आहे अशा पद्धतीने. हे समान मार्किंग झालं ना आपलं हुकसुद्धा उचललं गेलं जात नाही. बऱ्याच वेळा खूप प्रॉब्लेम होतात, हुक एकसारखं लागत नाही. हे अंतरसुद्धा आपलं व्यवस्थित राहिलं पाहिजे.
हे पहा अशा पद्धतीने. आता ह्याच्यावरती सुद्धा मार्किंग करायचं, मी सोपी पद्धत तुम्हाला सांगते. हे पहा, हे अशा पद्धतीने पकडा ह्याच्यावरती. हे पहा बघू शकता. आता इथे एक मार्किंग करून घ्या, इथे एक घ्या, इथे एक घ्या आणि इथे आणि इथे सुद्धा एक मार्किंग करून घ्या, जेणेकरून आपलं मार्किंग सुद्धा इथे समान होऊन जाईल हुक लावण्यासाठी. हे पहा अशा पद्धतीने. आणि वरच्या बाजूला सुद्धा राहिलेला आहे आपला अर्धा इंच पायपिंगसाठी ह्या सुद्धा बाजूला. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, लुक तयार करायचे आहेत. कोण कोण हाताने सुद्धा बनवतं आणि किंवा अशा पद्धतीने त्रिकोण करून घेतले तरी सुद्धा चालते. हे पहा अशा पद्धतीने त्रिकोण करून घ्या आणि तिथे आपल्याला शिलाई मारून घ्या. इथे आता तुम्ही 3 नंबरची शिलाई मारली तरी सुद्धा चालेल त्रिकोण करताना. इथे फक्त पुढच्या बाजूला 5 नंबरची शिलाई मारा. थोडंसं बंद करून घ्या इथे. हे पहा अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेले आहेत आणि अंतरसुद्धा आपलं एकसारखं राहिलेलं आहे. आता इथे काय करायचं हे पहा, इथून शिलाई मारायची आहे, बंद करायचं आहे. हुक लावून लावून तिथे बऱ्याच वेळा निघून जातं बघा. त्यासाठी आपल्याला इथे पॅक शिलाई द्यायची आहे सर्वात आधी इकडच्या बाजूला, नंतर मधोमध बरोबर इथे अजून एक शिलाई घ्यायची आहे आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने, जेणेकरून ती पट्टीसुद्धा आपली दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसते. हे पहा बघू शकता, दोन्हीसुद्धा बाजू आपल्या व्यवस्थित जॉईन करून झालेल्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आता हे सुद्धा मी तुम्हाला पाठीच्या भागावरती ठेवून दाखवते. हा पाठीचा भाग अजून मला शिलाई करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता अर्धा इंच माझं शिलाईला मला पाठीची पट्टी आपण जॉईन करतो, त्यासाठी अर्धा इंच माझं शिलाईमध्ये जाणार आहे. हे पहा अशा पद्धतीने मी तुम्हाला ठेवून दाखवते इकडची बाजू. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा बघू शकता, अर्धा इंच माझं पाठीच्या पट्टीला शिलाई करून जाणार आहे. म्हणजे हे आपलं एकदम परफेक्ट जॉईन करून झालेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे मी. अर्धा इंच पाठीची पट्टी शिलाई करून हे बरोबर पुरत आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही ठेवून बघत जा, जेणेकरून आपला ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. आता इकडच्या बाजूसुद्धा मी तुम्हाला ठेवून दाखवते. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. हे पहा बघू शकता, हे सुद्धा बाजू हे पहा अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे ह्याच्यावरती. आता इथे बघू शकता, हे पहा हे सुद्धा अर्धा इंच शिलाईमध्ये जाऊन आपलं बरोबर ते म्हणजे फिटिंग करताना मागे पुढे सुद्धा होत नाही, एकदम परफेक्ट आपली फिटिंग होते. हे पहा अशा पद्धतीने चेक करत जा नेहमी तुम्ही. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कशा पद्धतीने फिटिंग करायची आहे, कशा पद्धतीने हे आपल्याला पकडायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे.
दोन्हीसुद्धा आपलं व्यवस्थित शिलाई करून झालेलं आहे. बघू शकता, हे पहा, क्रॉसपट्टी कशा पद्धतीने जॉईन करायची आहे, कटोरीला टक्स कशा पद्धतीने द्यायचा आहे, आडवा टक्ससुद्धा कशा पद्धतीने द्यायचा आहे आणि हुकलूक पट्टी आपण कशा पद्धतीने जॉईन करायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित आपलं परफेक्ट शिलाई करून झालेलं आहे. बघू शकता. आणि कटोरीसुद्धा आपली खोलगट तयार झालेली आहे आणि बसायलासुद्धा खूप व्यवस्थित बसते. हे पहा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित आपले शिलाई करून झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.